गुढीपाडवा विशेष घट्टसर दही लावण्यापासून हलकं फुलकं, क्रीमी आणि दाटसर श्रीखंड आणि आम्रखंड कसं बनवायचं ते पाहूयात. श्रीखंड सैलसर न होण्यासाठी, हलकं फुलकं होण्यासाठी आणि क्रीमी होण्यासाठी यातलं फॅट आपल्याला व्यवस्थित काढून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपण अशी पद्धत पाहूयात ज्यामुळे यातलं सगळं पाणी निथळलं जाईल, त्यामुळे अगदी घट्टसर आणि आंबट नसलेलं दही तयार होईल आणि त्यामुळेच श्रीखंड आणि आम्रखंड अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं तयार होईल. कोणीही सहज बनवेल इतकी सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर दही लावून घेऊयात. तर इथे मी घट्टसर दही घेतलेलं आहे. दही जास्त दिवसांचं नसावं. जास्त दिवसांचं दही वापरलं तर बनणारं दहीसुद्धा आंबट बनू शकतं. श्रीखंड आणि आम्रखंड जास्त आंबट नसतं, त्यामुळे त्यासाठी लागणारं दहीसुद्धा आंबट बनवायचं नाही. एका वाटीमध्ये 2 चमचे दही घेतलेलं आहे, थोडंसं फेटून घेतलं. ज्या भांड्यामध्ये दही लावायचं आहे त्या भांड्याला असं हे विरजण लावून घ्यायचं. अर्धा लिटर दूध यासाठी वापरणार आहे, त्यासाठी 2 चमचे दही इथे मी वापरलेलं आहे. तर हे पहा, सगळ्या बाजूनी हे दही असं लावून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूनी एकसारखं घट्टसर दही लागलं जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दूध फुल फॅटचं घ्यायचं. उकळून थंड झालेलंच दूध आहे, पुन्हा थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. आता गरम किती करायचं तर आपल्या बोटाला याची उष्णता सहन व्हावी इतकंच हे गरम करायचं आहे. जास्तच थंड किंवा जास्त गरम दूध यासाठी वापरायचं नाही. या भांड्यामध्ये हे दूध सगळं काढून घेतलं. यावरती एखादी जाड वस्तू ठेवायची आणि रात्रभर हे असंच ठेवून द्यायचं. किचन ओट्यावरतीच किंवा एखाद्या गरमीच्या ठिकाणी ठेवू शकता. दूध यामध्ये थोडंसं गरम आहे, त्यामुळे आतमध्ये हलकीशी वाफ तयार होते. ती वाफ बाहेर जाऊ नये म्हणून एखादी जाड वस्तू ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता मस्त असं घट्टसर दही लागलेलं आहे. आता गरमीचे दिवस असल्यामुळे दही जमायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. दही लावण्यासाठी फुल फॅटचं दूध वापरल्यामुळे श्रीखंड मस्त क्रीमी बनतं आणि चकाकीपणा सुद्धा चांगला येतो. आता एक भांडं घेतलेलं आहे, त्यावरती चाळण ठेवलेली आहे. यावरती एखादं कॉटनचं कापड घ्यायचं आणि त्यामध्ये हे दही आपल्याला काढून घ्यायचं आहे. कापड असं असावं ज्यातून दह्यातलं पाणी सगळं निथळून जायला हवं, पण त्यातून दही निघता कामा नये. आता याची आपल्याला गाठ मारून टांगून वगैरे काही ठेवायची गरज नाही. तर हे पहा, हे कापड असंच याच्यावरती फोल्ड करून घेतलं. आता हे असंच म्हणजे खालच्या भांड्यासहितच आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर हे पहा, असं थोडं थोडं यातलं पाणी निथळलं जातं. यावरती लगेचच जाड वस्तू ठेवायची नाही. यावरती आत्ताच जाड वस्तू ठेवली तर पाण्यासोबतच दहीसुद्धा निघलं जातं. त्यामुळे 7 ते 8 तासानंतर यावरती एखादी जाड वस्तू ठेवायची आणि पूर्ण रात्रभर किंवा 12 तास हे असंच भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजच्या बाहेर जर ठेवलं तर दही खूप आंबट होतं आणि श्रीखंडसुद्धा आंबट बनेल. तर मी हे रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता दह्यातलं सगळं पाणी निघालेलं आहे. पनीरसारखंच घट्टसर दही बनलेलं आहे. आणि हे पहा, सगळं यातलं पाणी निघालेलं आहे. हे पाणी फेकून द्यायचं नाही, हे सुद्धा खूप न्यूट्रिशियस आहे. यामध्ये थोडंसं दही घालून फेटून घेतलं की ताक तयार होतं आणि त्या ताकापासून तुम्ही कढीसुद्धा बनवू शकता.
आता एखाद्या स्टीलच्या भांड्याला या पद्धतीने एक कापड बांधून घ्यायचं. कॉटनचंच कापड यूज करायचं, ज्यामधून हे दही आपल्याला गाळून घ्यायचं. तर हे पहा, हे जे घट्टसर दही होतं ते मी यावरती काढून घेतलं. आता स्पॅच्युला किंवा पेल्याच्या साह्याने हे असं रगडून गाळून घ्यायचं किंवा कापडाऐवजी गाळून घेण्यासाठी मैद्याची बारीक होलची चाळणसुद्धा वापरू शकता. त्यामधून सुद्धा दही गाळून घेऊ शकता. या पद्धतीने जर दही गाळून घेतलं ना तर अतिशय क्रीमी बनतं, हलकं फुलकं बनतं. बाहेर जसं हलकं फुलकं फ्लफी दही मिळतं ना तसंच याला टेक्स्चर येतं. तर हे पहा, मस्त क्रीमी, हलकं फुलकं आणि दाटसर दही बनलेलं आहे. फेटून न घेता सुद्धा असं परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. चमच्यातून लगेचच हे खाली पडत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट टेक्स्चर आहे. अजून थोडंसं हे क्रीमी आणि हलकं फुलकं होण्यासाठी थोडा वेळ फेटून घ्यायचं. जास्त वेळ फेटायचं नाही, नाहीतर हे सैलसर व्हायची शक्यता असते. अगदी थोडाच वेळ म्हणजे काही सेकंदच हे फेटून घेतलेलं आहे. आणि हे पहा, याला तर चकाकीपणा सुद्धा चांगला आलेला आहे. असं जर दही तयार झालेलं असेल तर श्रीखंड आणि आम्रखंड सुद्धा अगदी परफेक्ट बनतं. आता सुरुवातीला आम्रखंड कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी एक व्यवस्थित पिकलेला आंबा घेतलेला आहे. चांगला पिकलेला असेल तर चवीला खूप गोड असतो, त्यामुळे आम्रखंडमध्ये साखर जास्त वापरायची गरज लागत नाही आणि आम्रखंडला रंगसुद्धा चांगला येतो. आंबा स्वच्छ धुवून घेतला आणि याची साल काढून घेतली. या पद्धतीने चाळणीमध्येच असा याचा पल्प काढून घेतला. आंब्याच्या फोडी करून मिक्सरला लावायची काहीच गरज नाही. या पद्धतीने आपल्याला आंब्याचा थोडासाच पल्प काढून घ्यायचा आहे, म्हणजे जास्तीत जास्त 3 चमचे आपल्याला पल्प हवा आहे. दही जे तयार करून घेतलेलं होतं त्यातलं अर्ध दही यामध्ये काढून घेतलं. 2 ते 3 पळी तयार झालेलं दही असेल त्यासाठी 2 ते 3 चमचे आंब्याचा पल्प वापरायचा. यामध्ये 1 चमचा पिठी साखर घातलेली आहे. आता हे सगळं चांगलं फेटून घेतलं. आंबा जसा गोड आहे त्या पद्धतीने साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये दुसरा कोणताही फ्लेवर ॲड करायचा नाही, कारण आंब्याचा फ्लेवर व्यवस्थित यायला हवा. त्यामुळे वेलची पूड यामध्ये घालायची गरज नाही. आंब्याचा पल्प जास्त वापरला तर हे सैलसर होऊ शकतं. अर्धा ते 1 तास हे फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे आणखी चांगलं दाटसर होतं. आम्रखंड थंड होतंय तोपर्यंत केशर पिस्ता श्रीखंड कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी एका वाटीमध्ये फक्त अर्धा चमचा दूध घेतलेलं आहे. यामध्ये केशर घेतलं आणि एक 5 मिनिट हे असंच ठेवून द्यायचं. दूध जास्त वापरायचं नाही, नाहीतर श्रीखंडसुद्धा सैलसर बनेल. आता जे फेटून घेतलेलं उरलेलं दही होतं त्यामध्ये हे केशरवालं दूध काढून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा पिस्त्याचे काप घेतले, अर्धा छोटा चमचा वेलची पूड घेतलेली आहे. थोडंसं हे आणखी क्रीमी होण्यासाठी एक छोटा चमचा क्रीम वापरलेली आहे. फ्रेश क्रीमऐवजी दुधावरची सायसुद्धा थोडीशी फेटून वापरू शकता. आवडीप्रमाणे 1 ते 2 चमचे पिठी साखर घ्यायची. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. काही सेकंद पुन्हा चांगलं फेटून घेतलं आणि हे पहा, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं श्रीखंड बनून तयार झालेलं आहे. हे पहा, स्पॅच्युलामधून पटकन हे पडत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. चकाकीपणासुद्धा मस्त आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दही लावताना फुल फॅटचं दूध वापरल्यामुळे बनलेलं दहीसुद्धा फुल फॅटचं बनतं आणि फुल फॅटमुळेच याला क्रीमी टेक्स्चर येतं, हलकं फुलकं बनतं आणि त्यामुळेच याला चकाकीपणासुद्धा चांगला येतो.
गुढीपाडव्याच्या दिवशी तर आपल्या घरी श्रीखंड आम्रखंड असतंच. या पद्धतीने घरच्या घरी अगदी परफेक्ट टेक्स्चरचं श्रीखंड आपण बनवू शकतो. बाहेर जे श्रीखंड आम्रखंड मिळतं त्यामध्ये फूड कलर वापरतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये साखरसुद्धा जास्त असते. पण या पद्धतीने घरीच बनवलं तर आपल्या आवडीप्रमाणे साखर वापरू शकतो. आणि हे आम्रखंड तर साखर न वापरता सुद्धा चवीला छान लागतं. तर हे पहा, फ्रीजमधून आम्रखंड सुद्धा काढलेला आहे. यामध्ये थोडासा आंब्याचा पल्प वापरल्यामुळे श्रीखंडापेक्षा थोडंसं हे सैलसर बनलेलं आहे, पण अगदी योग्य टेक्स्चर आहे. चकाकीपणा सुद्धा चांगला आलेला आहे आणि हे सुद्धा मस्त क्रीमी झालेलं आहे. तर या पद्धतीने श्रीखंड आणि आम्रखंड नक्की बनवून पहा. कोणाला समजणारही नाही की हे घरी बनवलेलं आहे. इतकं परफेक्ट हे तयार होतं आणि बाहेरच्या श्रीखंडापेक्षा सुद्धा चवीला अतिशय छान लागतं. फ्रीजमध्ये न ठेवता सुद्धा हा दाटसरपणा तसाच राहतो. रात्रभर दह्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यामुळे फुल फॅटवालं दही आपल्याला मिळालं आणि त्यामुळेच श्रीखंड आणि आम्रखंडाला असं परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. तर या पद्धतीने असं दहीसुद्धा लावून पहा आणि या दोन्ही रेसिपीज नक्की बनवून पहा. पुरी, चपाती किंवा पुरणपोळी कशासोबतही चवीला अतिशय छान लागतं. लहान मुलं तर हे असंच खातील.